हॅलो, मी Pranjali, Pranjali's recipe and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पावभाजी आणि ही पावभाजी आपण बिना मटाराची बनवणार आहोत, म्हणजे आपण मटार पावभाजीमध्ये नाही टाकणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर का तुमच्याकडे मटार नसतील तर तुम्ही अशाच पद्धतीने पावभाजी करा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर ही पावभाजी आहे ती मी कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी ते मी दोन चमच तेल घेतलेलं आहे. तेल आपण गरम करून घेऊयात. त्यानंतर आपण आता त्यामध्ये बटर घालणार आहोत आणि बटर आहे ते मी दीड चमच मी बटर घेतलेला आहे. तर बटर देखील छान मेल्ट झालेला आहे. आता आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो एकदम बारीक कापून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. आता आपण छान असं मिक्स करून घेऊयात आणि कांदा आहे तो आपण सॉफ्ट करून घेऊयात. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलात तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, त्याने मला खूप असं मोटिवेशन मिळतं. त्यानंतर इथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. कांदा आपला लवकर जेणेकरून सॉफ्ट होईल म्हणून आपण मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे मी आलं आणि लसूणची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे आणि एक मिरची कापून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेऊयात. त्यानंतर कांदा देखील आपला सॉफ्ट झालेला आहे. आता आपण दोन टमाटर घेतलेले आहेत आणि एकदम लाल टमाटर घेतलेले आहेत आणि बारीक कापून घेतलेले आहेत आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता इथे दोन ते तीन मिनिटानंतर आपला कांदा टोमॅटो आहे ते एकदम सॉफ्ट झालेला आहे. बघू शकता मस्त असं आपलं कांदा टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. तर आता आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी घरगुती लाल तिखट घेतलेला आहे दीड चमच, त्यानंतर पाव चमच हळद घेतलेली आहे आणि इथे मी आता पावभाजी मसाला घेतलेला आहे. हा घरगुती पावभाजी मसाला आहे, त्याची मी लिंक तुम्हाला नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते नक्की पहा. आणि इथे मी एक चमच मोठा पावभाजी मसाला घेतलेला आहे. तर आता आपण मिक्स करून घेऊयात. तर आता आपलं छान मसाले मिक्स करून झालेले आहेत. इथे मी अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे आणि अगदी बारीक कापून घेतलेली आहे, ती देखील आपण मिक्स करून घेऊयात.
त्यानंतर इथे मी एक गाजर घेतलेला आहे आणि छोट्या साईजचा गाजर घेतलेला आहे, तो देखील बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे आणि एक वाटी होईल एवढा मी फ्लॉवर घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेला आहे फ्लॉवर देखील. त्यानंतर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत आणि मीडियम साईजमध्ये कापून घेतलेले आहेत. आता आपण छान सर्व मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता इथे माझं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी अर्ध बीट घेतलेलं आहे आणि बीट आहे ते किसून घेतलेलं आहे. किसून घेतल्याने बीट आहे ते स्मॅश करायला अजिबात टाइम लागत नाही. तर आपलं बीट देखील छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आधी देखील आपण मीठ घालून घेतलेलं आहे, त्याच्या अंदाजानुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण पाणी घालून घेणार आहोत आणि जेवढं पाणी तुम्हाला घालायचं आहे तेवढं तुम्ही घालू शकता, तुम्हाला जेवढी थिकनेस हवा आहे तेवढं. तर इथे मी एक पेलाभर पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता आपण वरून बटर घालणार आहोत आणि एक चम्मच मी इथे बटर घातलेला आहे आणि मिक्स करून घेऊयात. तर आता आपण कुकर लावून घेऊयात. त्याआधी मी कुकरला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे मागच्या साईडने, जेणेकरून आपलं पाणी आहे ते पावभाजीचं वरती येणार नाही कुकरमधून, म्हणून आपण तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण आठ शिट्ट्या करून घेऊयात कुकरच्या आणि गॅस आहे ते आपण मीडियम फ्लेमवरती ठेवणार आहोत. तर इथे बघू शकता कुकरच्या आठ शिट्ट्या झालेल्या आहेत आणि पाणी देखील बघू शकता अजिबात वरती आलेला नाही आहे आणि मस्त अशी आपली पावभाजी आहे ती शिजली देखील आहे. मी आता स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहे पावभाजी आणि कुकरच्या शिट्टीची जेव्हा वाफ निघेल त्यानंतरच आपण कुकर ओपन करून घेणार आहोत. आणि आता इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि स्मॅशरने पावभाजी स्मॅश करून घेतलेली आहे. बघू शकता अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच आपली पावभाजी आहे ती स्मॅश करून झालेली आहे. मस्त अशी बघू शकता आपली पावभाजी स्मॅश करून झालेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चम्मच बटर घालून घेतलेला आहे आणि मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा पावभाजी, जर तुमच्याकडे मटार नसतील तर अगदी अप्रतिम पावभाजी लागते. माझ्याकडे जर मटार नसतील तर मी अशाच पद्धतीने पावभाजी बनवते. तर बघू शकता इथे आपली पावभाजी आहे ती तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही माझी आजची नवीन रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.